नमस्कार मंडळी, मी वैभव कुलकर्णी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आजचा एक छोटासा विषय आहे, आपण तुळशीमध्ये शिवलिंग ठेवावं का? तर बऱ्याच आपल्या सौभाग्यवती कांक्षिणी माऊली ताई आपल्या तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंग ठेवताना मी पाहिलेलं आहे आणि म्हणूनच मला असं वाटलं की आजचा व्हिडिओ हा केला पाहिजे. बऱ्याच जणांना माहिती झालेला असल्याने त्यांच्यासाठी हा खरं तर व्हिडिओ नाही आहे. ज्यांना ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर खरं तर तुलसी हेमरूपांच रत्नरूपांच मंजरीम भवमोक्ष प्रदान तुभ्यम अर्पयामी हरिप्रियाम असं म्हटलेलं आहे. तर अर्पयामी हरिप्रियाम असं म्हटलेलं आहे. ही जी तुलसी आहे ही अर्पयामी हरिप्रियाम. तुलसी देव्यैच विद्महे विष्णुप्रियायैच धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. तर या ठिकाणी या गायत्री मंत्राचा अर्थ असा आहे की विष्णू भगवंतास प्रिय असणारी हे वृंदा, हे तुलसी माता, तुला माझे नमन आहे. हे तुलसी देवी, माझे तुला नमन आहे. हे वृंदा, मला तू सदा सर्वदा बुद्धी दे आणि माझ्यावरती तू प्रसन्न राहा. अशी ही तुलसी माता हरीची प्रिय आहे, म्हणजे भगवान विष्णूंची प्रिय आहे. म्हणून श्रोते हो, आपल्या तुलसी वृंदावनमध्ये कधीही शिवलिंग ठेवत नाहीत. परंतु आपल्या माता भगिनींना याची माहिती नसल्याने आपल्या माता भगिनी तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंगाची स्थापना करतात. तर कधीही तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंगाची स्थापना करू नये. ती वेगळी व्यवस्था त्याची करून त्याची पूजा वेगळी केली जावी. हां, जर तुम्हाला तुळशी वृंदावनामध्ये काही करायचंच असेल तर शाळीग्रामाची म्हणजे महाविष्णूंची स्थापना तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. शाळीग्राम हा वेगळा मिळतो. शाळीग्राम हा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला वेगळा मिळेल आणि त्याची स्थापना ही तुळशी वृंदावनाबरोबर जर केली तर त्याचं फार मोठं फल सांगितलेलं आहे.
तर हा छोटा व्हिडिओ या ठिकाणी मी तुळशी वृंदावनाच्या संदर्भात बनविलेला आहे. नक्कीच ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. श्रावण मास सुरू आहे, सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा आणि कुणीही शिवलिंगाची पूजा तुळशी वृंदावनात करू नका. या ठिकाणी हा व्हिडिओ, ही माहिती छान वाटली असेल. सर्वांनी अशा प्रकारची नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच भेट द्या, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कुंडली संदर्भात विविध माहिती आपल्याला हवी असेल तर आम्ही आमच्या ऑफिसला आपण नक्कीच भेट देऊ शकतात. आमची संपूर्ण टीम आपणास संपूर्ण गाईड करण्यासाठी या ठिकाणी नक्कीच मार्गदर्शन करेल आणि खालील नंबरवरती संपर्क करा. खूप खूप धन्यवाद. मी वैभव कुलकर्णी. पुढील नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. धन्यवाद.